Hello friends, सर्व एम पी एस सी करणाऱ्या स्पर्धक मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. मित्रांनो, तुमच्यातले काही माझे सिनियर असतील, काही माझे ज्युनियर असतील, तरी सुद्धा मी तुम्हा लोकांना एक गायडन्स करण्याचा किंवा आपल्या नेमकं राज्यसेवा क्रॅक करत असताना काय चुका होत असतात आणि त्या कशा अवॉइड करायच्या याच्यासाठी मी काही थोडेफार सेशन्स करायचा एक ठरवलं आहे. मित्रांनो, काल मी व्हॉट्सअपला एक पोस्ट केली होती की फॉर्म्युला हंड्रेड आणि फक्त राज्यसेवा म्हणजे काय, तर ज्यांना कोणाला फक्त राज्यसेवा दोन हजार एकोणीस, माझं परत एकदा म्हणणं ऐकून घ्या की राज्यसेवा दोन हजार एकोणीस ही एकच परीक्षा ज्यांना फोकस करायची आहे त्या लोकांसाठी मी एक स्ट्रॅटर्जी प्लॅन केलेला आहे आणि त्याचं नाव आहे फॉर्म्युला हंड्रेड. फॉर्म्युला हंड्रेड म्हणजे काय की बाबा परीक्षेला शंभर दिवस राहिले आहेत म्हणून शंभर दिवसाची स्ट्रॅटर्जी आहे का, तर नाही. काय आहे तर परीक्षा देत असताना बऱ्याच वेळेस आपल्या थोड्या थोड्या चुका होत असतात आणि ह्या थोड्या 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 चुकांचं रूपांतर आपल्या अपयशामध्ये होत असतं. तर ते त्याच्यावर अंकुश कसा मिळवायचा ते आहे फॉर्म्युला हंड्रेड. ओके, तर सगळ्यात पहिला माझा मुद्दा काय आहे, तुम्हाला काय शिकायचं आहे की मिस्टेक्स. आपण मिस्टेक्स करत असतो, आपल्या नकळत त्या होत असतात, पण अल्टिमेटली आपण परीक्षेत जे पे करतो ते पे करायला लागू नये, ते आहे म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे mistake, how to avoid your mistakes. Okay, दुसरं आहे how to study. काय सगळ्यांना माहिती आहे काय सोर्स वापरायचा, किती तास अभ्यास करायचा, काय इम्पॉर्टंट आहे, काय अनइम्पॉर्टंट आहे, सगळं माहिती असतं. परंतु तोच अभ्यास कसा करायचा, how to study, okay, कसा करायचा, किती करायचा, हे मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगणार आहे. म्हणजे दिवसातून मी पोस्टमध्ये माझ्या एक टाकलं होतं की तुम माझ्या दोनच अटी आहेत, तुम्ही सात तास शांतपणे झोपा. एकदम मी क्लिअर सांगते, सात तास तुमची शांतपणे झोप पाहिजे. आणि जर का दहा तास तुम्ही डेडिकेटिव्ह अभ्यास, डेडिकेटिव्ह म्हणजे काय, दहा तास मध्ये तुम्ही तुमचं सगळ्या ज्या प्रायर ऍक्टिव्हिटी आहेत, मोबाईल, गर्लफ्रेंड्स, बॉयफ्रेंड्स, घरचं टेन्शन, इकडचं टेन्शन, तिकडचं टेन्शन, दुनियादारी थोडक्यात, तर ही सगळी तुम्हाला विसरायची आहे. ओके, दहा तास तुम्ही एमपीएससीचे, मग एमपीएससी पूर्णपणे तुमची. ह्या दोनच अटी माझ्या आहेत. ओके, तर ह्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि हे एका रात्रीतून जमणार नाहीये. काही तुमच्यातले असे असतील की तुम्ही सोळा सोळा तास अभ्यास करताय, पण तरी सुद्धा मित्रांनो तुमच्या पोस्ट निघालेल्या नाहीये किंवा काही ना काहीतरी छोट्या छोट्या अडचणी येत आहेत, दोन मार्क, तीन मार्क, मग अशा वेळेस आपण नशिबाला दोष देतो, तर तो देण्याचा गरज नाही. आपण काय करायचं, स्ट्रॅटेजिकली काम करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आहे how much to study. म्हणजे एक गोष्ट तुम्हाला आतापर्यंत माझ्या एक्सपिरियन्समध्ये आलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे स्पर्धा परीक्षेचं एकच सूत्र आहे, ते म्हणजे R cube. What is R cube? Tell me. It is as simple as read, revise, and revision. म्हणजे काय, तुम्ही जे काही वाचता ह्याच्या त्याच दिवसामध्ये तीन रिव्हिजन झाल्या पाहिजे, व्हेरी सेम डे तीन रिव्हिजन झाल्या पाहिजे. तर कशा, तर मित्रांनो मी तुम्हाला अभ्यासाचे तास किती सांगितले, दहा. दहा तासाला आपण काय करायचं, दोन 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 अशामध्ये डिवाइड करायचं. आता हे जे दोन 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 तास असतील, हे दोन आणि हे दोन, हे इनिशियली म्हणजे नोव्हेंबर एंडिंग पर्यंत ह्या दोन तासामध्ये तुम्हाला मॅथ्स, रिझनिंग आणि उतारे उतारे अँड डिसिजन मेकिंग, ओके, हे सोडवायचं आहे. आणि ह्या दोन तासामध्ये आपल्या सगळ्यांचं प्राणप्रिय असं जीएस करायचं आहे. ठीक आहे. मग हे दोन दोन तासाचं बायफर्केशन असं करत असताना एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची, ती म्हणजे कशी, दोन तास म्हणजे किती रे मित्रांनो, एकशे वीस मिनिटं, एम I right? तर एकशे वीस मिनिटातले एकशे पाच मिनिटं जे आहेत ते तुम्हाला अभ्यास करायचे आणि पंधरा मिनिटं त्याची रिव्हिजन करायची. ठीक आहे. अशा प्रकारे म्हणजे इकडे तुमची पहिली रिव्हिजन होईल. ठीक आहे. हा पूर्ण सहा तासाचा एक सेशन झाला. तर जीएस ची एक पटकन तीस मिनिटात एक फास्ट ट्रॅक रिव्हिजन मारायची, ही किती, ही तुमची दुसरी रिव्हिजन झाली. आणि रात्री ज्यावेळेस आपण झोपणार, झोपायच्या आधी अख्खा दिवस काय केलं ह्याची एक रिव्हिजन मारायची, ती झाली तिसरी रिव्हिजन. तुम्ही म्हणता मॅडम एवढं हायपर जमेल का, एवढं जमलं असतं तर आम्हाला तुमची काय गरज होती. मित्रांनो हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे. तुम्ही किती वाचता हे इम्पॉर्टंट नाहीये, तुम्ही ते किती वेळा रिवाइज्ड करता हे इम्पॉर्टंट आहे. कारण की इतक्या सगळ्या फॅक्ट्स आहेत, इतक्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या एका मेंदूमध्ये ठेवणं पॉसिबल नाहीये. काय करायचं, सारखं फाईल अपलोड करून फायदा नसते, फाईल स्कॅन सुद्धा करावी लागत असते. ओके, तर हे रिव्हिजन जे आहे ते तुमचं स्कॅनिंग असणार आहे. त्या दिवसाची ती एक तीन रिव्हिजन झाली. त्याच्यानंतर एक आहे की how much to study. माझा असा मुद्दा आहे, how much म्हणजे किती किती अभ्यास करणार ना, त्याच्यापेक्षा बी सिलेक्टिव्ह. काय बी सिलेक्टिव्ह म्हणजे काय, निवडक अभ्यास करायचा. तुम्ही म्हणाल तर एमपीएससी मध्ये असं आता बी सिलेक्टिव्ह वगैरे काही राहिलेलं नाहीये, मग काय नेमकं करायचं? बी सिलेक्टिव्ह म्हणजे काय की आपण अतिशय पहिल्यांदा एक प्लॅन करायचा आता दिवसाचा, किंवा एवढं मोठं नका जाऊ, दोन तास आता मी अभ्यासाला बसलोय तर दोन तासाचं काय करायचं, प्लॅन करायचा. ओके, मी अर्थशास्त्राचा अभ्यास करतोय, मग आता माझा एवढे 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 आहे, अच्छा माझं हे मेन पॉईंट आहे, हा माझा उपघटक आहे, हे काढून घ्यायचे. एक फ्रेमवर्क डोक्यामध्ये रेडी करून घ्यायची की मला एवढ्या वेळामध्ये एवढं सगळं कंप्लीट करायचं. आणि ही फ्रेमवर्क ज्या वेळेस रेडी होईल म्हणजे काय झालं, तुमचं प्लॅन झालं. तर how much to study तेवढं करा, पण परफेक्ट करा. ओके, म्हणजे त्या घटकावरती प्रश्न आले, फिरून फारून इकडून तिकडून कसाही प्रश्न आला तर नाईन्टी पर्सेंट तुम्हाला सोडवायला पाहिजे. दहा टक्के कधी कधी आयोगालाही कळत नसतं की काय चाललंय. ठीक आहे. त्याच्यानंतर टाइम, टाइमचं डिव्होजन म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे जे दोन दोन तास आहे तर ह्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, आपल्याला दोन तासामध्ये शंभर प्रश्नांची डील करायची असते, बरोबर आहे. म्हणजे तासाभरामध्ये पन्नास, म्हणजे केवळ तीस मिनिटामध्ये आपल्याला पंचवीस प्रश्न सोडवायचे आहेत. तर हे पंचवीस मिनिटं सॉरी पंचवीस प्रश्न तीस मिनिटं ही एक्सरसाइज विद्यार्थ्यांना अभ्यास करताना रोज करायची. म्हणजे काय करायचं, आयोगाचे जे मागचे आलेले प्रश्न आहेत ना तेच तुम्ही तेच घ्यायचं. किशोर लवटे सरांचं पुस्तक आहे त्याच्यातून घ्या किंवा आयोगाचे पेपर इटसेल्फ डाउनलोड प्रिंट मारून आपल्याजवळ ठेवायचे आणि रोज ना घड्याळ लावून पंचवीस प्रश्न सोडवायचे आणि उरलेल्या पंचवीस अर्ध्या तासामध्ये तुम्ही काय कराल तर त्याचं विश्लेषण कराल. विश्लेषण म्हणजे काय, समजा एका पेपरमध्ये पहिले तुम्ही इतिहासाचा प्रश्न आला, भूगोलाचा प्रश्न आला, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, करंट अफेअर्स असे सगळे प्रश्न तुम्हाला लाईनीत आले, तुम्ही ते सोडवले, त्याच्यातले किती बरोबर किती चूक ह्या फंद्यात इनिशियली पडायचंच नाही. इनिशियली तुम्हाला काय बघायचं आहे तर त्याच्यामध्ये आता मी सोडवला हा प्रश्न माझा चुकलाय, चुकलाय म्हणजे तो टॉपिक त्या पुस्तकामध्ये जाऊन बघा, ओके असं असं होतं, मी असा विचार केला आणि प्रश्नामध्ये हे एक्सपेक्ट होतं, म्हणजे काय झालं तर तो तुमचा घटक तयार झाला. ठीक आहे, तो एक पूर्ण विभाग तयार झाला. तर हा जो तयार झालेला विभाग आहे असा अभ्यास, अशी ऍक्टिव्हिटी तुम्हाला रोजच्या रोज एक तास करायचे. आणि कुठचे पेपर तर राज्यशास्त्राचे, अर्थशास्त्राचे हे सगळे जे पेपर आहेत ना ते रोजच्या रोज म्हणजे प्री मे सगळं उरकायचंय. फक्त सायन्समध्ये सायन्स करायचं, टेक्नॉलॉजी करायचं नाही. हा जो भाग आहे तो तुम्हाला इकडे उरकायचा आहे. ओके, त्याच्यानंतर आहे डिवोशन. हा this is the most important point. मी काल तुम्हाला एक पोस्टमध्ये असं लिहिलं होतं, if you are passionate then that is my capital. म्हणजे काय की तुम्ही हंड्रेड पर्सेंट पॅशनेट असाल तर मला कुठचीही टेस्ट सिरीज तुमच्यासोबत लॉन्च करायची नाही, मला काय मार्केटिंग करायची नाही, माझा स्वतःचा क्लास नाही, मला कोणी बोलवतं तिथे मी शिकवते जाते, मी स्वतः एक स्ट्रगलर आहे. सो मला तुम्हाला लोकांना काय दाखवायचं की तुम्ही पॅशनेट राहा. मी ही परीक्षा करतो आहे तर मी काय करतोय, मी कशासाठी करतोय, what is my exact focus. आणि आपल्या सुदैवाने पोस्ट ही बऱ्यापैकी निघणार आहे असं ऐकिवात आहे. ठीक आहे, कितीही निघू द्या, ह्याच्या रुमरला बळी पडायचं नाही, आपल्याला एकाच जागेवर बसायचं आहे. ठीक आहे, हा एक मुद्दा झाला. हे एवढे सगळे आहे आणि मी काय करणार आहे आता फॉर्म्युला हंड्रेड मध्ये हे पॉईंट झाले. माझ्या डेली ऍक्टिव्हिटी काय असणार आहेत माहितीये? फर्स्ट ऑफ ऑल मी एक गोष्ट करते, जस्ट वेट हा. माझा असा एक प्लॅन आहे की मी तुमच्यासाठी तुमचा सगळा अभ्यास प्लॅन करून देणार. I will work for your plan and you will work for my plan. समजलं? म्हणजे रोज मी तुम्हाला काही ऍक्टिव्हिटी देणार की आज आपण पॉलिटिक्स अभ्यास करत आहोत तर सर्टन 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 टॉपिक्स आहेत, एवढे टॉपिक तुमचे आज कव्हर झाले पाहिजे, हे मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवणार. म्हणजे व्हॉट्सअपवरती मी ग्रुप वगैरे नाही, मी असं काही करणार नाही, मी टेलिग्रामचं चॅनलही करणार नाहीये. I don't have that much trust on all all this thing, कारण की ते it's a time consuming. So better आपण काय करूया की मी एक ब्रॉडकास्टिंग लिस्ट तयार करत आहे मोबाईलमध्ये, मी वन टू वन सगळ्यांशी बोलणार आहे, मी तुम्हाला पाठवणार, ऍट the same moment तुम्हाला मिळणार, तुम्हाला तुम्ही ते बघायचं, त्यानुसार तुम्ही तुमचं प्लॅन तयार करायचा की ओके आपल्याला हे मुद्दे आजचे कव्हर करायचे, ते टिक करायचे आणि तुम्ही पूर्ण काम झाल्यानंतर मला फक्त मेसेज टाकायचा, ओके मॅम डन, ओके मला आज ही अडचण आली मॅम, माझं कॉन्सन्ट्रेशन नाही लागत आहे मला आहे. तुम्हाला मानसिक, शारीरिक, आर्थिक कुठच्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल तर you can contact me. स्क्रीनवरती माझा नंबर तुम्हाला दिसतो आहे आणि माझं चॅनलही दिसतंय. अजून जास्तीत जास्त माहिती मी तुमच्या लोकांपर्यंत शेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो अशी आहे की माहिती शेअर करण्यापेक्षा तुम्ही त्या माहिती माहितीचा प्रॉपर वापर करा. Implementation is very important. Okay, तर ही फॉर्म्युला हंड्रेड ही जी गोष्ट आहे ती आपण सगळ्यांनी मिळून एकत्र, आणि माझी एकच अट आहे सगळ्यांसाठी की प्लीज ज्या लोकांचा केवळ राज्य राज्यसेवा हे फोकस आहे ना त्याच लोकांनी मला कॉन्टॅक्ट करा. P S I, S T I, A S O वर्ग दोन, वर्ग तीन ह्या लोकांसाठी मी काही वेगळं प्लॅन करण्याच्या तयारीत आहे. माझं त्याच्यावर काम सुरू आहे, ते झाल्यावर मी असंच एकदा लॉन्च करेल. पण फॉर्म्युला हंड्रेड हे राज्यसेवासाठी आहे, त्यामुळे जी कोर एमपीएससी करणारे जे विद्यार्थी आहात त्या लोकांनी कृपया मला फक्त त्याच लोकांनी मला कॉन्टॅक्ट करा आणि मला जास्त नाही, तुम्ही जेवढे भेटाल. कालपासून मला महाराष्ट्रातून खूप उत्तम प्रतिसाद आहे. माझा असा व्हिडिओ वगैरे तयार करण्याचा काही प्लॅन नव्हता, पण ओव्हरऑल प्रतिसाद बघता मला असं वाटलं की तुम्हा तुमच्याशी हे सगळं शेअर करावं. ओके, सो कोर राज्यसेवाच्या विद्यार्थ्यांनी या आणि ट्रस्ट ठेवा, आपण एकत्र मिळून अभ्यास करूया. तुम्ही पण तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते मला पर्सनली सांगा, मी त्याच्यावर सोल्युशन सांगते, अडकून पडू नका. आणि तुम्ही म्हणाल इनिशियली आम्ही आठच तास अभ्यास करतोय, फाईन, आठ तास करा पण क्वालिटी करा. Quality does matter, not quantity. Okay, आणि एखादा म्हणे मी बारा तास अभ्यास करतो, वेल अँड गुड, तू जर का बारा तास अभ्यास करतोय तर हा तुझा प्लस पॉईंट आहे. मी उरलेला दोन तासाचं नियोजन पण तुला सांगते काय करायचं. ठीक आहे, हा आपला आजचा पहिला सेशन होता आणि दहा तारखेपासून मी सेशन चालू करते. तर त्याच्या आधी तुम्हाला मी व्हॉट्सअपला कंटिन्यू माहिती सोडत राहणार आहे, माझ्याकडून काय घडतंय ते मी तुम्हाला कळवत राहणार आहे. Till that just think on my proposal, try to work with me आणि आपण एकत्र मिळून सगळे अभ्यास करूया. आणि आपल्या सगळ्यांचा फोकस पाहिजे राज्यसेवा दोन हजार एकोणीसची प्री क्रॅक झालीच पाहिजे. And I know you can, you will definitely. All the best.